आजकाल रील बनवताना किंवा व्हिडिओ बनवताना मृत्यूचे प्रमाण खूप वाढलेलं आहे. या गोष्टी आपण अधूनमधून बघतच आहात. पाठीमागे एकदा औरंगाबादमध्ये पण अशीच केस झाली होती. त्यानंतर बीडमध्ये बाईकवर रील बनवताना ऍक्सिडेंट झाला होता आणि काल परत अशी एक न्यूज व्हायरल होत आहे की मुंबईच्या एका रील स्टारचा तीनशे फुटाच्या दरीत पडून मृत्यू झालेला आहे आणि त्याचं पण कारण आहे रील बनवणे. तर नक्की काय प्रकरण आहे? तर ही रील स्टार खूप प्रचंड फेमस होती आणि मुंबईमध्ये राहणार होती. या रील स्टारचं नाव आहे Anvi Kamdar. तर तर यांच्या इंस्टाग्राम प्रोफाईलवर जवळपास अडीच लाखापेक्षा अधिक फॉलोअर्स आहेत आणि हे ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सर होत्या, म्हणजेच आपण जिथे कुठे फिरायला गेलो त्या रील बनवणे. एक प्रकारे ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सर म्हणजे काय की आपण वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जाऊन त्याच्या रील्स बनवत असतो. तर अशा प्रकारचा त्या कॉन्टेंट बनवत होत्या आणि याच कारणामुळे त्या सतत फिरत राहत होत्या असं म्हणायला काहीच हरकत नाही. आणि त्या आणि त्यांच्या शिक्षणाचा विचार करायला गेलं तर त्या चार्टर अकाउंटंट होत्या, म्हणजेच त्यांचं सी ए झालं होतं, म्हणजेच उच्च शिक्षित होत्या. त्याचसोबत त्यांना रील बनवण्याचा पण छंद होता किंवा हॉबी होती तुम्ही म्हणू शकता. आणि अडीच लाख फॉलोअर्स करणं काही सोपी गोष्ट नसत्या. एक प्रकारे त्या प्रचंड फेमस झालेल्या होत्या आणि त्याच कारणामुळे अनेक ठिकाणी जाऊन त्या रील बनवत होत्या. आणि त्याचसाठी नवीन रील बनवण्यासाठी त्या रायगड येथील मानगाव येथील एका धबधब्याजवळ गेल्या होत्या आणि त्यांच्यासोबत त्यांचे पाच ते सात फ्रेंड सुद्धा होते. आणि धबधब्याजवळ जाऊन जेव्हा त्या रील बनवत होत्या अचानक त्यांचा तोल गेला आणि तोल जाऊन त्या तीनशे फूट दरीमध्ये कोसळल्या आणि त्यामध्येच त्यांचा मृत्यू झाला. जेव्हा जेव्हा त्या खाली कोसळल्या तेव्हा लगेच त्यांच्या मित्रांनी मानगाव येथील पोलिसांना फोन केला आणि त्या तात्काळ पोलीस पोहोचले, परंतु परंतु बचाव कार्याची आसपास कोणतीही टीम नव्हती किंवा जे टीम आली त्यांच्याकडे तशा सुविधा नव्हत्या की खाली जाऊन वाचवलं जाईल. थोड्या वेळानंतर महाड मानगावमध्ये कॉन्टॅक्ट केल्यानंतर काही बचाव टीम आल्या आणि त्यानंतर त्यांना स्ट्रेचरच्या साहाय्याने वर काढण्यात आलं आणि मानगाव येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये घेऊन जात असतानाच त्यांचा मृत्यू झाला. तर ओव्हरऑल बघायला गेलं तर हा मृत्यू नक्की कशामुळे झाला तर रील बनवण्यामुळे. तर म्हणून जे कोणी रील स्टार असतील किंवा ज्यांना पण व्हिडिओ बनवण्याचा छंद असेल तर अशांनी आपण कुठे व्हिडिओ बनवतोय, आसपास कशा स्थिती आहेत, परिस्थिती काय आहे, पाय घसरू शकतो का, तोल जाऊ शकतो का, या सगळ्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे आणि अशा प्रकारचं कृत्य करणं टाळलंच पाहिजे. आता तुम्ही पण बघत असाल की अनेक जण रस्त्यावर व्हिडिओ बनवत असतात किंवा त्या बाईकवर व्हिडिओ बनवत असतात, जसं बीडची घटना झाली. तर अशा प्रकारच्या घटना जर टाळायच्या असतील तर जे कोणी रील स्टार आहेत किंवा जे कोणी व्हिडिओ बनवत असतात त्यांनी आसपासच्या परिस्थितीचा अचूक अंदाज घेऊनच व्हिडिओ बनवायला.